नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ नंबर सहा राज्यघटनेची ओळख आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय राज्यघटनेचे स्वरूप, वैशिष्ट्ये आणि महत्त्व सुद्धा. मित्रांनो, सहा व्हिडिओ ऑलरेडी आपले या सिरीजमधले झालेले आहेत. प्लेलिस्ट आणि कोर्समध्ये तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा आणि पहा. तो दोस्तों, मैं हूं सतीश पंडित और आप देख रहे हैं StudyWall GS Marathi. चला सुरू करूया. राज्यघटना म्हणजे काय? जर तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करत असाल आपल्या कोणत्याही एम पी एस सीच्या परीक्षेचा, तर तुमच्यासाठी क्विक रिव्ह्यू तीस सेकंदात. देशाचा मूलभूत कायदा, जसं की आपल्या शाळेचा एक पर्टिक्युलरली एक नियम असतो, आपल्या घराचाही एक पालक असतो, घराचा त्याचबरोबर एखाद्या कंपनीचाही एक बॉस असतो, त्याच पद्धतीने आपल्या देशाचा एक पर्टिक्युलर व्यवहार किंवा एखादा एक निर्णय आणि कर्तव्य बजावणारा जो अधिकार आहे किंवा लॉ आहे, त्याला आपण देशाचा मूलभूत बेसिक स्ट्रक्चर, बेसिक लॉ असं म्हणतो. तर काय या कायद्यातून स्पष्ट होते? राज्यघटनेतून सरकारची रचना असते, अधिकार असतात आणि कर्तव्य ठरवते की सरकारने कसं कर्तव्य म्हणजे कोणते अधिकार, कशा पद्धतीने अधिकार आणि लोकांचे काय कर्तव्य आहेत, ते प्रत्येक गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या ज्या किंवा दिलेल्या गेलेल्या असतात त्या. नागरिक आणि सरकार यांच्यातील संबंध निश्चित करते की सरकार कोण, नागरिक कोण, नागरिक आणि सरकार यांच्याशी नाते कसे असावेत हे राज्यघटना सांगते. त्याचबरोबर सर्वोच्च कायदा ज्याला म्हटलं जातं ती राज्यघटना असते, ज्याला सुप्रीम लॉ असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण पाहूया भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये. जसं व्हिडिओचे टायटल आहे आपले ते, तर जगातील सर्वात मोठी आपली लिखित राज्यघटना आहे जगातील. आज आपण पाहतोय जगामध्ये दोनशे पाच देश आहेत. या देशामध्ये जवळपास सर्व देशांनी लोकशाही पद्धत ही जी राज्य शासनाची पद्धत आहे ही अवलंबली आहे. परंतु जर जगातील सर्वात मोठे संविधान असेल तर ते आपलं आहे. अ, त्यानंतर हे एकसंघ राज्यघटना असं आहे. संसदीय आपल्याकडे शासन प्रणाली आहे, म्हणजे, अ, पार्लिमेंट, जसं की राज्यसभा आणि लोकसभा जे दोन वेगवेगळे होम किंवा हाऊसेस आहेत. त्यानंतर संघराज्याची आपली रचना आहे आणि एकात्मिक भावना आहे. जेवढे आपले राज्य आहेत त्यामध्ये एक एकात्मिक भावना आहे. जरी वेगवेगळे राज्य असले तरी मात्र आपण भारतीय आहोत. त्याचबरोबर मूलभूत हक्क आणि कर्तव्य दिलेले आहेत. धर्मनिरपेक्ष आपलं राज्य आहे. राज्य म्हणजे या प्र-, या पद्धतीचे देश आहे. राज्य हा शब्द देश म्हणून ओळखला जातोय आपल्या भारतासाठी, आपल्या संघराज्यासाठी. म्हणजे कोणताही धर्म हा अधिकृत धर्म नाही याचा अर्थ आहे. आज जे लोक काही, अ, असं म्हणू शकतो धर्मवादी, बरोबर, तर ते हिंदू राष्ट्र, हे राष्ट्र, ते राष्ट्र करतात, परंतु तसलं आपलं राष्ट्र नाहीये. आपलं हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे किंवा राष्ट्र आहे. त्यानंतर आपली स्वतंत्र अशी न्यायपालिका आहे, ज्याला आपण कोर्ट असं म्हणतो, सुप्रीम कोर्ट असं म्हणतो. चला पाहूया आपण भारतीय राज्यघटनेचे स्रोत. म्हणजे आपलं संविधान ज्यावेळेस तयार केलं, आपली जी राज्यघटना आहे तर त्याला जवळपास तीन वर्ष कालावधी लागला. जसं तुम्हाला माहिती, दोन वर्ष अकरा दिवस, सतरा दिवस कोणी म्हणतं, कोणी अठरा दिवस म्हणतं. तर हे संविधान आपण खूप सखोल अभ्यास करून तयार केलं. आपले जे काही नेते होते आपले कम्प्लिटली राज्य किंवा संविधान सभेमधील संविधान ही जेवढे लोकांची होती, जेवढे नेत्यांची होती, त्यांनी विचारपूर्वक हे संविधान बनवलेलं आहे. त्यामध्ये जर पाहिलं आपण तर ब्रिटिश ज्यामधून आपण संसदीय शासन प्रणाली घेतली, पार्लमेंट काय असतं, कसं असतं हे ब्रिटिश लोकांकडून आपण घेतलेलं आहे. अमेरिकेचं संविधान जर पाहिलं आपण तर त्यामधून मूलभूत हक्क, ज्याला आपण फंडामेंटल राईट्स असं म्हणतो, न्यायालयीन पुनरावलोकन आपण जी पद्धत आहे सुप्रीम कोर्ट हे अमेरिकेकडून घेतलेलं आहे, किंवा स्टेट कोर्ट्स जे आहेत आपले ते ज्याला आपण उच्च न्यायालय म्हणतो. त्यानंतर आयर्लंड राज्य that is धोरणाची मार्गदर्शक तत्वे, ज्याला आपण सगळ्यात महत्त्वाचा संविधानाचा पार्ट म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे जे शिल्पकार आहेत त्यांनी याला सर्वात जास्त महत्त्व दिले. डी पी एस पी असं म्हटलं जातं, डायरेक्टिव्ह स्टेट पॉलिसी, है ना. त्यानंतर कॅनडा यांच्याकडनं काय घेतलं तर अवशिष्ट अधिकार केंद्राकडे द्यावेत हे कॅनडाकडनं आपण घेतलेलं आहे. जर्मनीकडनं आपत्कालीन अधिकार म्हणजे एमर्जन्सी जे राईट्स आहेत ते सरकारने किंवा राष्ट्रपतींकडे असतात या आपण देशाच्या प्रमुखाकडे. दक्षिण आफ्रिकाकडनं आपण थोडंसं दुरुस्ती प्रक्रियेचं संविधानामध्ये ॲडिशन केलेलं आहे. ऑस्ट्रेलियाकडनं आपण समवर्ती सूची आणि सोव्हिएत संघ ज्याला आपण रशिया असं म्हणू, रशियाकडनं आपण मूलभूत कर्तव्ये, जसं की आपण इथं बघितलं आहे की अमेरिकेकडनं आपण फंडामेंटल राईट्स घेतलं, परंतु मित्रांनो आपण जर अधिकार घेत असेल तर आपण कर्तव्यही पूर्ण केले पाहिजेत आणि ते मात्र रशियाकडनं घेतलं. आपल्या काही फंडामेंटल ज्या काही ड्युटीज आहेत त्या आर्टिकल फिफ्टी वन एमध्ये आपण टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहूया आता की राज्यघटना निर्मिती समित्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका काय आहे. बरोबर, आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणत असतो. तर बघूया बाबासाहेब काय होते आणि बाबासाहेबांनी काम नेमकं कोणतं केलेलं आहे. तर प्रारूप ज्याला आपण ड्राफ्टिंग किंवा मसुदा असं म्हणतो, तर एकूण आठ प्रमुख समित्या ज्या होत्या त्यामधील एक प्रमुख समिती ज्याला आपण मसुदा समिती म्हणतो, त्या संविधान सॉरी मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते. संघ राज्य समिती म्हणजे सगळ्या ज्या काही समित्या आहेत त्यांचा बॉस किंवा त्यांचा जो लीडर आहे त्याला आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांना अध्यक्ष केलं. त्यानंतर मूलभूत हक्क समिती जे आहेत हे सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे किंवा यांच्या नेतृत्वाखाली, प्रांतीय राज्य समिती परत एकदा नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली, स्टिअरिंग समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि संविधान सभेचे अध्यक्ष कोण, जसं राष्ट्रपती किंवा राज्यसभेमध्ये उपराष्ट्रपती बसतात त्याच पद्धतीने जो आपण म्हणतो जसं की चेअरमन चेअरपर्सन तर ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. प्रारूप समिती जसं आपण वर बोललोय की ही सर्वात महत्त्वाची समिती, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्षतेखाली सात सदस्य होते. अंतिम मसुदा म्हणजे फायनल ड्राफ्ट जो आहे संविधानाचा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधानात उद्देशिकेत बोलतच असतो, त्या दिवशी संविधान सभा स्वीकृत केला आहे, म्हणजे सर्वांनी सह्या केलेल्या. आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत, व्हिडिओच्या एंडपर्यंत पहा की ह्या पर्टिक्युलर किती लोकांनी सह्या केल्यात, किती खर्च आलाय हे आपण बघणार आहोत. तर राज्यघटनेची प्रस्तावना, आपली उद्देशिका जी आहे ती मुख्य शब्द काय आहे, ज्यामध्ये सार्वभौम आहे, समाजवादी आहे, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. उद्देश जर पाहिले आपण तर न्याय सर्वांना मिळाला पाहिजे, सर्वांना स्वातंत्र्य असलं पाहिजे, समता आणि बंधुता हेही मूलभूत असे ह्या क्वालिटीज, गुण किंवा नैतिकतेची मूल्ये असावीत असं आहे आपलं संविधान. त्याचबरोबर महत्त्वाचे तथ्य जर पाहिलं तर प्रस्तावना राज्यघटनेचा आत्मा, soul of the Indian Constitution is our preamble, प्रस्तावना किंवा उद्देशिका. भारताचे प्रकार म्हणजे भारत कसा आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचा आहे. प्रिंटिंग मिस्टेकमध्ये तुम्ही सॉरी इथं टायपिंग मिस्टेकमध्ये तुम्ही समजून घ्या की भारत कोणत्या प्रकारचा आहे, संघराज्य आहे की एकसंघ आहे, बरोबर. तर भारत जर पाहिला आपण तर दोन स्तरीय शासन आहे, जे की अधिकारांचे अधिकारांचे विभाजन करतं. जसं की एकच संविधान आहे आणि एकच नागरिकत्व आहे. जसं की अमेरिकेचे प्रत्येक स्टेट स्टेटमध्ये राहणाऱ्या व्यक्ती व्यक्तींना वेगवेगळी त्यांची नागरिकत्व किंवा सिटिझनशिप दिली जाते, तसं मात्र भारतात नाही. निष्कर्ष आपण फायनलाइज करूया की आपलं संघराज्य पूर्ण नाही आहे, हे आपलं अर्धसंघराज्य आपण म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी कलमे आहेत ध्यान ठेवा पटपट पटपट. कलम एक भारतीय राज्यांचे संघराज्य आहे, बरोबर, स्टेट्स मिळून तयार होतं. त्याचबरोबर कलम चौदा हा कायद्यापुढे समान आहे, इक्वॅलिटी बिफोर the law असं म्हटलं जातं. कलम एकोणीस सहा स्वातंत्र्याचे हक्क जे आपल्याला दिलेले आहेत, संविधानाने आपल्या बहाल केलेले आहेत, ते सर्वात महत्त्वाचं कलम. कलम एकवीस जर पाहिलं तर हा आपल्या पर्टिक्युलर वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आणि जीवनाचा भाग. कलम बत्तीस जर पाहिलं तर मूलभूत हक्कांची अंमलबजावणी झालीच पाहिजे असे या कलमामध्ये सांगितलेलं आहे. तर बघूया आपण राज्यघटना कोणत्या भाषेत लिहिली गेली होती. मूळ प्रत जर पाहिली तर ती हस्तलिखित आहे, हाताने लिहिलेली. बघूया आपण कोणी लिहिली. हिंदी आणि इंग्रजी भाषेत लिहिली गेलेली आहे. अधिकृत भाषांतर पाहिलं तर आज चौदा भारतीय भाषांमध्ये झालेलं आहे. आपण महाराष्ट्रात गर्व व्हायला पाहिजे आपल्याला, तर मराठी जी आवृत्ती आहे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहे. त्याचबरोबर आता पाहूया काही महत्त्वाचे तथ्य किंवा काही फॅक्ट्स. मूळ हस्तलिखित ही कोणी लिहिली, म्हणजे रायटर कोण होता संविधानाचा, रायटर ड्राफ्टर नाही आहे, ठीक आहे. लिहिलं कोणी, हस्ताक्षर कोणी लिहिलं, प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी लिहिलेलं आहे. सजावट कोणी केली तर नंदलाल बोस यांनी केलेलं आहे. जतन म्हणजे कोणी किंवा कुठे सुरक्षित असतं तर संसद भवनातील लायब्ररीमध्ये हे एकदम व्यवस्थित सजवलेलं आणि हजारो वर्ष टिकल अशा पद्धतीने आहे. यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. त्यानंतर अवधी किंवा याला लागलेला कार्यकाळ किती आहे आपल्याला माहिती आहे तो. खर्च जर पाहिला तर हा जवळपास चौसष्ट लाख एवढा खर्च लागला आपण संविधान तयार करण्यासाठी, कारण हे एवढे तीन वर्षाची जी मेहनत आहे खूप सारा यामध्ये ॲडिशन खर्च लागलेला आहे. सदस्य जर पाहिले तर एकूण दोनशे एकोणनव्वद होते, परंतु स्वाक्षऱ्या करताना मात्र दोनशे चौऱ्याऐंशी एवढे राहिले. मित्रांनो, हा पर्टिक्युलर व्हिडिओ येथे समाप्त होत आहे. भेटूया पुढील व्हिडिओत, व्हिडिओ नंबर सातमध्ये. पाहत राहतो मी ही पॉलिटी सिरीज आणि राज्यशास्त्र, भारतीय राज्यकरण एकदम व्यवस्थित समजून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.